डेंजर पकडला आहे. ओ हो हो, पहिल्यांदाच हा एवढा मोठा पहिल्यांदाच आयला. आणि विनायक भाईने उडवला मासा बुवा पहिल्यांदाच. हा दाखव रे, दाखव. हाय नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे ना तो गळ्याच्या साहाय्याची मासेमारी याचा व्हिडिओ आहे. ॲक्च्युली जवळजवळ 5 दिवस झाले इकडे लाईट नाही, नेटवर्क नव्हतं, त्यामुळे माझे व्हिडिओ ना 4-5 दिवस टाकले नाहीत. तर आजचा व्हिडिओ आहे ना तो गळ्याच्या साहाय्याची मासेमारी आहे. तर माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. मित्रांनो, हे गळ आहेत. हा गळ हा बघा, हा असा लावतात, म्हणजे असा बांधतात गळ. हा तंगूस आहे, तातू म्हणतो आम्ही याला. या तातून त्या गळाला फिट्ट गाठ मारून बांधायचा, असा मजबूत बांधायला लागतो तातून. हा बघा, कट कर. तर मित्रांनो, माझ्याबरोबर आहे बंटी. आता गांडूळ काढतोय. गांडूळ लावून आहे ना गळाला मासेमारी करायची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. Thank you. तर मित्रांनो, मी आणि बंटी चाललो आहे. ॲक्च्युली मी मासेमारी काय करत नाही, पण व्हिडिओ बनवतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, गांडूळ भेटलेले आहे हो. तर मित्रांनो, ह्या गळाला आहे ना, हा गांडूळ लावतोय बंटी. बघा हे लावतो ते. हा बघा, गांडूळ लावलाय आणि गळ सोडायचा पाण्यात. हे बघा, आता सोडील बघा बंटी. हो बघा, आणि सोडलाय. बघूया खवळा लागतो काय, काय ना काय लागणार एवढं नक्की. ही कोकणातली पारंपरिक मासेमारी मित्रांनो. तर मित्रांनो, बंटीन टाकले गरी, बघूया. आ काढला काढ, पहिलाच खवळा काढला ना बघा,
पिशवी आहे काय?
पहिलाच खवळा काढला नाही ना. व्हेरी गुड, एक नंबर. हा अरे रे, पडला तो, पडला. गळ गळ गळाजवळचा काढून टाकला, घेऊन गेला. हा चौथा पकडला.
काय झालं, बस झालं मला.
हे बघा, हा या प्रभाकर काका आलेत आणि ते पण आता
गरीचा प्रयत्न करताय.
गरीचा प्रयत्न करतात बघा, स्वतःच सांगतो. हा दुसरा गळ प्रभाकर काका बघूया हा किती गळाच्या साहाय्याने मासे पकडतात.
कोपऱ्यावर.
टाक त्याच्यात. प्रभाकर काका घरी सोडी तोपर्यंत संध्याकाळ झाली. आणि हा बघा हा दादू आलाय. दादू बघूया किती मासे पकडतो घरी.
काय येतं काय बघूया.
येतं काय बघूया नाही.
पकडत आलाच पाहिजे.
हे बघा आता हा तिसरा उडवला नाही शॉट यानं बंटी.
हे करा.
खोलू ना हे बघ याच्या खाली. आता नदीला ताप पडले ना, हमखास काढूया हमखास, नदीत लागणार काढूया.
काढूया आमका.
परत दुसरा गांडूळ लावतोय बंटी, परत सोडतोय. हे बघा बघूया मासा उडवतो काय गळा वर. हल्ला का उडवतोस ना?
वडीत नका.
वडीत नाही आता काय आला दादू?
काढूया काढवाय का काढवाय का बघला विनायक.
ए विनायक काय मिळताय मग काय करतास काय?
नाही.
हा तिथे जॉईंट मारलेला आहे ना? हा जॉईंट मारून वाढवलेला आहे दादू तो, मीच बांधलेला आहे घरी ते. बरोबर मित्रांनो 1 तास झाला आहे. हे बघा यांची मासेमारी चालूच आहे, गळाच्या साहाय्याची मासेमारी. हे बघा दादू काय पराक्रम करतो बघूया. ते नाव का तुझा?
नाही.
विनायक.
सिद्धिविनायक.
विनायक गुरव ना?
हा सिद्धिविनायक.
हा हय टाक हय टाक.
हय टाक हय.
हा हो असा असा उडवायचा मासा.
आला बघ आला. जात पुढे टाक.
तू पुढे टाक.
पाचच्या घरी होती. हा दांडकी.
माहिती आहे ना कधी टाकलास? ए दादा प्रयत्न कर. दुसरा उडवला, दुसरा काढला बाहेर देना. म्हणतो नांद कसले लावला हा बघा. हा विशाल, विशाल पाटील आला आणि विनायक भाईने उडवला मासा बाबा पहिल्यांदाच. हा दाखव रे दाखव.
एक नंबर. हा असा घाबरतोस का? पहिलीच वेळ आहे. पकड त्याला. चावत नाही तो, चावत नाही. अरे चावत नाही, पकड पकड, अजिबात चावत नाही तो. अरे नाही चावत रे बाबा. हां ठेव त्याच्यात, बंटीच्या स्टॉकमध्ये ठेव. एवढा घाबरतोस, फक्त मासे पकडायचे हाऊस आहे काय रे? डेंजर पकडलाय. ओ हो हो, पहिल्यांदाच हा एवढा मोठा पहिल्यांदाच. काय रे बागड बिल्ला, किती मासे पकडले?
चार.
हा
चार.
दुसरीकडे चाललाय, येतोय? हा कितीला आहेस तू?
होय. आठवी.
इकडे बघ, इकडे बघ. अरे बाप रे, जबरदस्त ऍक्शन आहे हा हे बघा, गळ पण गुंडाळतोय भारी. बघा एक रागात बघतोय, रागात बघतोय तू माझ्यावर?
हे रागात नाही ना?
नाही.
आ इकडे बघ.
सहज बघ.
हा हसतोय हसतोय.
नाही नाही, सहज बघतोय, प्रेमाने बघतोय ना. हा किती मारला रे?
प्रेमा प्रेमा.
होय.
मग वाढायचं आहे बघ, त्यानं हालचाल केली का वाढायचा. ए विनू दादा.
हा.
वडाचा रस्ता घ्यायचा इकडे.
तर मित्रांनो एक तासामध्ये मिळाले एवढे मासे.
कोण नाही जास्त, एवढंच पाणी.
हे बघा, आपण ती दाखवतो, हे बघा,
हे काय एवढं लागत, एवढं पण नाही लागत ना. अरे खरं मी उतरून दाखवतो.
दाखव रे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. जो कोणी नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय. जाऊया घरी का? तुला इंटरेस्ट नाही याच्यात काय रे? तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ कसा काय आला. अडकली अडकली की.
नाही.
तर मित्रांनो एवढे मासे मिळाले. हे बघा, दाखव रे, सरळ दाखव, असे असे हे करून दाखव. एवढा लाजतोस का? हे बघा.
जाम आहे.